आम्ही आज आलोय पुन्हा टोमॅटो तोडायला. बघा माझे मालक चालले टोमॅटोची कॅरेट व्हायला. अजून बराच बाग तोडायचा राहिलेला आहे. आज काय तोडून होणार नाहीये. उद्या पुन्हा यायचे टोमॅटो तोडायला. हो किती कॅरेट राहिली अजून व्हायची? वीस एक आहे का? काय यांचं व्हायचं काम चाललेलं आहे. अजून बरीच आहे व्हायला. या सरीत, तिकडं पलीकडल्या सरीत पण आहे, इकडं पण आहे. आणि आता पुन्हा तोडायला सुरुवात केलेली आहे आम्ही. पुन्हा तोडायला सुरुवात केलेली आहे. आमच्या इथं पूजा आहे, होम आहे, तिथे गृहप्रवेशन ते झाला आहे आणि भजनाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे त्याचा पण आवाज यामध्ये येतोय. जवळच आहे कार्यक्रम. बघा आता ऊर असं ऊन पडायला लागलंय. किती लाल झालेली आहे टोमॅटो. टोमॅटोला पण मार्केट थोडं कमी झालंय, दोनशे अडीचशे पर्यंत कॅरेट जाते. आता आज आम्ही माल तोडलाय, उद्या तो निवडायचा आहे आणि मग परवा दिवशी माल जाणार आहे. बघा यांचं चाललंय व्हायचं काम. आता घेतो आम्ही तोडून.
हाय नमस्कार.
हो माय सासूबाई,
सकाळी सकाळी चाळीस गुणी बिटाच्या धुतल्या आणि मग दुपारून इकडं तामटं तोडायला आले. अजून तामटाच्या वीस साऱ्या राहिल्यात आमच्या तोडायच्या.
हा आता तोडणार ती तेवढं.
आम्हाला काही उरकणार नाही आता, उद्या तोडणार आणि भरायची पण तसंच राहिली ते.
आता उद्या तोडायच्यात. बघा आमचं आता दहा साऱ्या तोडायच्या राहिल्यात. एकोणतीस साऱ्यांमधल्या दहा साऱ्या तोडायच्या राहिलेल्या आहेत. आणि अजून कॅरेट पण व्हायची राहिलेली आहे. अजून थोडी कॅरेट व्हायच्यात. नाही इकडं खत टाकताना व्हिडिओ काढला होता. ट्रिप नळ्या पांगून जोडून घेतलेले आहेत. आता त्याला मल्चिंग कागद काढायचा, टेस्टिंग पण करून घेतलेली. मध्ये एक पाईप टाकलाय आणि मधोमध तिकडं आडवा पण आणि इकडून उभा पण टाकलेला आहे, पाणी व्यवस्थित पोचण्यासाठी. आता उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळे मालाला व्यवस्थित पाणी पोचावं, त्यामुळे मधोमध एक पाईप टाकलाय. आणि या नळ्या जुन्याचे जुन्याच नळ्या आहेत त्या ॲसिडमधून काढलेल्या आहेत. ॲसिडमधून काढताना व्हिडिओ काढताना आला, मी नव्हते आलेले नळे ॲसिडमधून काढायला, त्यामुळे व्हिडिओ काढलेला नाही. बघा वावर पूर्ण तयार झालेलं आहे. आता फक्त त्याला मल्चिंग कागद काढायचा आहे आणि झेंडूची लागवड करायची. सव्वा एकरचं रान आहे पूर्ण. आता आमची झाली टोमॅटो तोडून, राहिलेल्या साऱ्या उद्या तोडायच्यात. बघा आमच्या यांचा अजून तो व्हायचं राहिलंय. बघा कॅरेट अजून व्हायची राहिलेली आहेत. नळ्या ॲसिडमधून काढायचं जुगाड पाहिजे का तुम्हाला? बघा आम्ही अशा नळ्या ॲसिडमधून काढल्यात. हे बघा ॲसिडची केंड, यामध्ये ॲसिड आणलं होतं. ड्रीप बघा दोन वेगवेगळ्या प्रकारची ॲसिड आहेत. हायड्रोक्लोरिक ॲसिड, ड्रीप क्लीनर आणि हे पण हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे. हे तिन्ही हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे आणि हे ड्रीप क्लीनर आहे. व ही कॅन्डांमधले ॲसिड या नळीमध्ये टाकलं आहे, पाईपामध्ये. बघा या पाईपामध्ये टाकलं आहे ॲसिड आणि मग त्याद्वारे यामधून असं वाक वाकवलं आहे पाईप, जेणेकरून इकडे इकडल्या तोंडाकडून नळी घालायची आणि तिकडल्या बाजूने बाहेर काढायची, जेणेकरून त्या नळ्यांमधली सगळी घाण जळून जाईल. जेणेकरून सग त्या नळ्यांमधली घाण सगळी जळून जाईल, नळ्या स्वच्छ होतील, पूर्ण गळायला ड्रीप चांगलं होईल. त्यामुळं किती मोठा पाईप लावलाय बघा नळ्या नळ्या ॲसिडमधून काढण्यासाठी, म्हणजे पूर्ण सगळ्या नळ्या स्वच्छ होऊन निघतील या पाईपाद्वारे. अजून पण त्याच्यात थोडं ॲसिड असणार आहे. ते नळ वाक पडलाय तिथं असेल आतमध्ये. आणि अजून आमच्या यांचं पाईप जोडायचं चाललंय काम. बघा ड्रिपचं बंडल, ते मल्चिंग कागदाचं बंडल येऊन पडलेलं आहे. मल्चिंग फिल्म ओलांचंच मल्चिंग कागद आणलेलं आहे आम्ही. दोन बंडल आणून पडलेले आहे. एका बंडलमध्ये तीन, एका पॅकिंगमध्ये तीन बंडल असतात, असे सहा बंडल आहे यामध्ये. वावराच्या वावराच्या हिशोबाने बंडल आणलेले आहेत ते. आता उद्या बन ते पांगवायला मल्चिंग कागद गाडायला माणसं येणार आहेत, मग किती बंडल बसतात ते समजेलच. ते कागद गाडणाऱ्यांचा बंडलांवरती हिशोब असतोय. एक बंडल गाडायला सातशे रुपये घेतात. ढेकळं असली रानात तर आठशे रुपये घेतात आणि मऊ रान असलं की सातशे रुपये घेतात. असं सहा बंडल गाडायचे आहेत, त्यानुसार त्यांना पैसे द्यायचे आहेत. उद्या येणार आहेत ते मल्चिंग कागद गाडण्यासाठी आणि मग रात्रभर पाणी सोडून आम्हाला त्यावरती झेंडूची लागवड करायची. तुमच्याकडे कसं जुगाड वापरतात नळ्या साफ करण्यासाठी? कमेंट करून नक्की सांगा. अजून बघा कॅरेट अजून न्यायची राहिलीत. आता आम्ही जाणार आहे घरी, आमची सुट्टी झाली. आता उद्या पुन्हा टोमॅटो तोडायचे आहेत. बादली घेऊन चालले मी, राहिलेली कॅरेट घेऊन येणार आहेत माणसं.